जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो आणि बंधूंनो आणि भगिनींनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आता आठवा हप्ता, फेब्रुवारीमधला आठवा हप्ता आहे. हा आठवा हप्ता जमा होणार आहे याची घोषणा करण्यात आलेली आहे, तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून म्हणजे व महिन्याभरापासून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता कधी जाहीर होणार किंवा बंद झाली काय, आधीमध्ये कायच अपडेट नाही असे संदर्भात संदर्भातली चर्चा होती. मात्र आता त्याची घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता महिला दिनाच्या पूर्वसंध्येला, म्हणजे महिला दिन आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे, त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे एक दिवस अगोदर सात मार्चपर्यंत सर्व पात्र लाभार्थी महिलांना या संदर्भातला सन्मान निधी दीड हजार रुपयांचा मिळणार आहे. पाच तारखेपासूनच या संदर्भातली दीड हजार रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. सात ते आठ तारखेपर्यंत महिलांना या संदर्भातली पूर्ण रक्कम मिळणार आहे. तर बघा, आता या निमित्ताने अनेकजण तुम्हाला सांगत असतील की लाडकी बहीण योजनेचा आता लाडकी बहीण योजनेचा मार्चमधले दीड हजार आणि फेब्रुवारीमधले दीड हजार असे मिळून तीन हजार रुपये जमा होणार का, असा अनेकांना प्रश्न पडलेला असेल किंवा तुम्हाला तीन हजार रुपये मिळणार असे सुद्धा अनेक व्हिडिओ चॅनलवाले तुम्हाला दाखवत असतील. मात्र इथं तुम्हाला क्लिअर दिलेलं आहे आदिती तटकरे यांनी. बघा, महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार सन्मान निधी किती? महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजनेतील सर्व पात्र लाभार्थी पात्र लाभार्थी महिलांना फेब्रुवारी महिन्याचा, इथं जानेवारी महिन्याचा कुठेही उल्लेख नाही किंवा मार्च महिन्याचा कुठेही उल्लेख नाही, फक्त फेब्रुवारी महिन्याचा, म्हणजे फक्त किती रुपये मिळणार आहेत? फक्त दीड हजार रुपये मिळणार आहेत. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा फक्त दीड हजार रुपयांचा हप्ता जमा होणार आहे, तो कोणता? फक्त फेब्रुवारीचा, मार्चचा नाही. फक्त दीड हजार रुपये मिळणार आहेत, तीन हजार रुपये मिळणार नाहीत. त्यामुळे तीन हजार मिळणार का यावर तुम्ही विसंबून राहू नका, यावर विश्वास ठेवू नका, कारण मार्चमधले दीड हजार रुपये मिळणार नाहीत, हे फक्त फेब्रुवारीचे आहेत. त्यामुळे महिला दिनाच्या निमित्तानं लाडक्या बहिणींना फक्त किती रुपये मिळणार आहेत? पंधराशे रुपये मिळणार आहेत, फक्त फेब्रुवारीचे, मार्चचे मिळणार नाहीत. कारण आता मार्चमध्ये जे त्यांचं अधिवेशन होतं आहे त्याच्यामध्ये बजेटमध्ये जर लाडक्या बहिणींना एकवीस रुपये वाढवून द्यायचा असा निर्णय झाला तर मार्चमधला हप्ता हा एकवीस रुपये वाढवून मिळू शकतो, त्याचा संदर्भातला निर्णय झाल्यानंतर, घोषणा झाल्यानंतर. मात्र आत्ता तरी आठ मार्चच्या अगोदर महिला दिनाच्या निमित्तानं लाडक्या बहिणींना हे फक्त फेब्रुवारीचा हप्ता जमा होणार आहे, त्यामुळे मार्चचा हप्ता जमा होणार नाही, फक्त दीड हजार रुपयेच मिळणार आहेत. या संदर्भातली जाहीर घोषणा फक्त आदिती तटकरे यांनी केलेली आहे. त्यामुळे तुम्हाला लाडक्या बहिणींना आता फक्त दीड हजार रुपयेच मिळणार आहेत. त्यामुळे इतर चुकीच्या माहितीवर कुठेही विश्वास ठेवू नका, तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार नाहीत.
फक्त दीड हजार रुपये मिळणार आहेत. इथं कुठेही उल्लेख नाही आदित्य तटकरे यांनी. फक्त त्यांनी काय म्हणलंय, महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा होईल. फेब्रुवारी आणि मार्च असा कुठेही उल्लेख नाही. त्यामुळे तुम्ही चुकीच्या माहितीवर विश्वास ठेवू नका. विश्वासार्ह माहितीसाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.